सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील अनगर नगरपंचायतीच्या निवडणुकीत आज मोठा राजकीय थरार पाहायला मिळाला आहे. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना अर्ज भरतानाच पोलिसांची तगडी सुरक्षा लागणे हा प्रकार संपूर्ण जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरला आहे. अनगर नगरपंचायत निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याचा आज शेवटचा दिवस होता. याच पार्श्वभूमीवर अजित पवार गटाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार उज्ज्वला थिटे यांना पहाटेच पोलीस बंदोबस्तात नगरपंचायतीत दाखल व्हावं लागलं. थिटे यांनी गंभीर आरोप केला आहे की भाजप नेते RajanPatil अर्ज भरून देत नसून अडथळे निर्माण करत आहेत. संभाव्य गोंधळ टाळण्यासाठी सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या शस्त्रधारी तुकडीने उज्ज्वला थिटे यांना पहाटे पाच वाजताच नगरपंचायतीत पोहोचवले. या संपूर्ण घटनेमुळे अनगरमध्ये निवडणूक रणांगणात तापलेलं दिसत आहे. एका बाजूला उमेदवारांना पोलीस संरक्षणाची गरज भासते आहे, तर दुसऱ्या बाजूला राजकीय आरोप प्रत्यारोपांनी वातावरण चांगलेच गरम झाले आहे. अनगर ग्रामपंचायत निवडणुकीतील हा प्रकार किती गंभीर आहे याचं चित्र स्पष्ट होत असून पुढील काही दिवसात या घडामोडी आणखी रंग घेणार अशी चिन्ह दिसत आहेत. अधिक अपडेटसाठी पाहत रहा Press Media News channel.